या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत साई मोटर्स रिवाइंडिंग व इलेक्ट्रिकल वर्क. आमच्याकडे सर्व प्रकारच्या मोटर रिवाइंडिंग, सबमर्सिबल, पाणबुडी व स्टार्टर, घरगुती आटा चक्की, फॅन विक्री व दुरुस्ती खात्रीशीर केली जाईल. ठिकाण लोणारी संकुल समोर, पारेगाव रोड, येवला. आपले नम्र शुभम अबक, पारेगाव. संपर्क 8766876982.
एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रेरणागीत आहे, गुरवळणारा पोरगा आज माझा साहेब झाला. अगदी तशीच काहीतरी म्हणीचा प्रत्यय, त्या गाण्याचा प्रत्यय आपल्याला येवल्यामध्ये आलेला आहे. कुंदन बिवाल हा येवला नगरपालिकेत त्याने काही दिवस स्वच्छता कर्मचारी म्हणून काम केलेलं आहे, परंतु त्याची जिद्द आणि मेहनत, या चिकाटी या सर्वांच्या जोरावर त्यांनी आज नाशिक शहर पोलीसमध्ये तो भरती झालेला आहे. त्याची प्रचंड मेहनत होती, देशसेवेची आवड त्याला पहिल्यापासून होती, मात्र परिस्थिती त्याला पुढे जाऊ देत नव्हती. तरी देखील त्यांनी त्याची जिद्द सोडली नाही. विवाह झाला, लग्न झालं, दोन अपत्य झाली, तरी त्यांनी भरती होण्याचं स्वप्न सोडलं नाही आणि कठोर मेहनत केली. कठोर मेहनतीच्या जोरावर आज तो नाशिक शहर पोलीसमध्ये सिलेक्शन झालेला आहे. आपल्यासोबत आपण त्याच्याशी बोलण्यासाठी आलेलो आहोत. नमस्कार, मी सुदर्शन खिल्लारे. आपण आज आपल्या SK9 Yeola न्यूजवर अशा सक्सेस स्टोरी पाहणार आहोत. ही सक्सेस स्टोरी आज कुंदन बिवाल याची आहे. मागच्या वेळेस आपण IS ची स्टोरी पाहिलेली होती, येवल्याच्या प्रियंका मोहितेची स्टोरी पाहिली होती, ती सर्वांना आवडली होती. तशीच ही स्टोरी कुंदन बिवालची आहे. मेहनतीतून अधिकारी होण्याचं स्वप्न त्याचं साकार झालंय. कुंदन, सर्वप्रथम SK9 वर तुझं स्वागत आहे. काय मेहनत केली होती, कसा या परीक्षेला सामोरे गेला आणि कसं तुझं सिलेक्शन झालं?
मी गेल्या 2016-17 पासून प्रयत्न करत होतो. मी आधी आर्मी भरती करायचं माझं स्वप्न होतं, आर्मीत जायचं. पण मी फिजिकलला पण ग्राउंड वगैरे पास व्हायचो, मेडिकलला पण पास होऊन जायचो, पण लेखी परीक्षेचा अभ्यास झाला नसल्यामुळं मी पूर्ण सिलेक्शन होऊ नव्हतं शकत. 3 वेळेला आर्मी भरती दिली आणि पेपर फेल होऊन जायचो. घरचे म्हणे लग्न करून घे. लग्न केलं मी. लग्नानंतर वडील म्हणायचे आम्ही तुला सपोर्ट करू. पण माझ्या मनाला बरं नाही वाटायचं का आपण बायकोला बिना कामाचं घरात ठेवतोय, आपण काही काम करत नाही. त्याच्यामुळं मी विचार केला काहीतरी काम करू. मी वडिलांच्या जागेवर सफाई काम करायला जायचो नगरपालिकेचं आणि कचरा उचलायचो वगैरे. पण थोडे दिवस झाले मला काही अभ्यास जमत नव्हता. माझे वडील बोलले बाबा तू तुझा अभ्यास कर, काम सोड, आम्ही तुला सगळं सपोर्ट करू. आणि मी मागच्या वर्षी 2018ला पोलीस भरतीला उतरलो, तेव्हा मी आउट ऑफ ग्राउंड दिलं होतं. पण मी पेपर परीक्षेमध्ये, लेखी परीक्षेमध्ये परत फेल झालो. मी माझं स्वप्न तिथं तुटून गेलं होतं एकदम. पण त्याच्यानंतर यावर्षी परत 17,000 पदाची भरती निघाली. 6 महिने मी 6 महिने 7-8 महिने मी खूप मनापासून प्रयत्न केले, अभ्यास केला, सातत्याने ग्राउंड वगैरे केलं आणि मी यावेळीस मध्ये माझी निवड झालेली आहे आणि तिथं रुजू झालेलो आहे.
किती वेळा तू नाशिक पोलिसांसाठी म्हणजे कुठल्याही पोलीस भरतीसाठी किती वेळा ट्राय केला, आता ही किती वेळ होती तुझी?
मी आर्मी भरतीला मी 4 वेळेला ग्राउंड मारलं, पण मी मेडिकलला पण फ्रेश व्हायचो. लेखी परीक्षेला मला टाईम भेटला नाही, मुळे मला अभ्यास व्हायचा नाही, मी लेखी परीक्षेला फेल होऊन जायचो. शेवट मला घरच्यांनी सल्ला दिला का तू पोलीस भरती कर, अभ्यास कर. मी आधी 2018ला प्रयत्न केला होता, तिथं मी ग्राउंड पैकीच्या पैकी मारून पण लेखी परीक्षेला उडालो. पण यावर्षी मी एक वर्षभर लगातार एकदम मनापासून मेहनत घेतली आणि आज मी सफल झालो. मी पूर्ण श्रेय माझ्या वडिलांना देतो. त्यांनी मला सपोर्ट केला नसता तर मी आज इथं पोचलो नसतो.
ह्या सगळ्या गोष्टी कशा केल्या नगरपालिकेमध्ये कचरा वेचणं म्हणजे पर्याय तू कधी कचराही वेचला, मग हे ते काम आणि अभ्यास आणि कुटुंब हे सगळ्या कसं मॅनेज केलं सर?
मॅनेज तर होत नाही, पण मी जी गोष्ट जिथं काम केलं तिथं विसरून जायचो आणि घरी येऊन माझा अभ्यास करायचो. संध्याकाळी माझं माझं ग्राउंडवर प्रॅक्टिस करायचो. माझ्या हाताखालचे माझे मित्र खूप सिलेक्शन झाले, मी राहून जायचो दरवेळेला. पण या वेळेला मी खूप मनापासून केलं आणि सिलेक्शन लावलं. मी खूप जिद्द होती माझी, मी यावेळेस काही पण करून सिलेक्शन होणार माझं. मी आपल्या
आपल्यासोबत कुंदनचे वडील आहेत. काका, काय सांगाल, तुमचा महाराष्ट्र पोलीसमध्ये भरती झाला आहे आणि तोही नगरपालिकेमध्ये त्यांनी स्वच्छतेचंही काम केलं, सकाळी कचराही वेचला. काय वाटत होतं तुमचा मुलगा अधिकारी होईल? काय स्वप्न होतं तुमचं?
एकच होता का तो आर्मी भरती व्हावा म्हणून, परंतु आर्मी भरतीचं त्याचं नाही झालं सक्सेसफुल. त्यानंतर मग मी म्हणलं त्यांना का बुवा एखाद्या वेळेस तू पोलीस भरतीचे प्रयत्न कर. मग त्यांनी पोलीस भरतीचे प्रयत्न केले. त्यानंतर काम केलं त्यांनी, साफसफाईचं काम केलं आणि स्वच्छता विभागामध्ये सगळ्या लोकांचा मला सपोर्ट होता, म्हणून मी सगळ्या लोकांचा आभार.
काय आनंद वाटतोय आज, तुमचं छाती फुगून आली?
आज मला असा आनंद, इतका आनंद झाला का मला स्वतःला वाटत नाही का माझा मुलगा खरंच पोलीस झाला का काय. मी त्याची वर्दी जेव्हा त्याच्या अंगात वर्दी येईल तेव्हा मला असं वाटेल का माझा मुलगा खरंच पोलीस झाला म्हणून, असं माझी इच्छा आहे.
धन्यवाद. हे होते कुंदनचे वडील. खूप आनंद झालाय त्यांना, कारण की बरोबर कुंदनचे वडील हे तरी खरं तर नगरपालिकेमध्ये कर्मचारीच आहेत, ठेकेदार आहेत ते. आणि कुंदनही त्यांच्या हाताखाली स्वच्छता कर्मचारी म्हणून कधी काळी कचराही वेचला, अनेक कठोर परिस्थिती कुंदनने आज यशाचं शिखर गाठलंय. खरं तर त्याला मिलिटरीमध्ये जायचं होतं, देश सेवा करायची होती, परंतु त्या ठिकाणी 4 वेळेस प्रयत्न करून देखील कुंदन यशस्वी झाला नाही. परंतु त्याने देश सेवेचं काही सोडलं नाही. शेवट महाराष्ट्र पोलीस का होईना त्यांनी ते ट्राय केलं आणि दुसऱ्या तिसऱ्या प्रयत्नामध्ये कुंदन आज आणि आज तो नाशिक शहर पोलिसांमध्ये भरती झाला. त्याची आता ट्रेनिंग चालू होईल आणि थोड्याच दिवसात खाकीचं जे स्वप्न होतं ते साकार होणार आहे. अशा सक्सेसफुल स्टोऱ्या पाहण्यासाठी आपल्या SK9 Yeola न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जरूर शेअर करा.
अनेक तरुणांना या व्हिडिओतून प्रेरणा मिळणार आहे. त्यामुळे प्रशांत कळंकेसह सुदर्शन खिल्लारे, SK9 Yeola news.
Kishore भाऊंची साफ नीती, सर्व शिक्षकांसाठी भाऊंची कृती. आता किशोर भाऊ देणार प्रत्येक शिक्षकांच्या विकास कार्याला गती. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात सलग दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल माननीय आमदार किशोरभाऊ दराडे यांचं हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक इंजिनियर आकाश वाल्मिकराव नागरे पाटील आणि दुष्यंत वाल्मिकराव नागरे पाटील, येवला.